भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या कल्याण तालुका ग्रामीणमधील मांजर्ली गटातील जांभूळ MIDC, Jambhulgaon, Vasat Shelavali, नाळिंबी गाव, आदिवासीवाडी, भिसोळ, भिसोळपाडा, अनेगाव या गावामध्ये घरोघरी प्रचार करण्यात आला. यावेळी अतिशय चांगला प्रतिसाद बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळताना दिसत होता. यावेळी महाविकास आघाडीचे सदाशिव सासे उपजिल्हा प्रमुख, संतोष सुरोशी संपर्क संघटक, जयश्री सासे सदस्य जिल्हा परिषद ठाणे, वसंत राणे सरपंच वसत शेलवली, रामदास लोणे उपतालुका प्रमुख, दिनेश सासे सहसचिव काँग्रेस ओबीसी, अमोल सुरोशी अध्यक्ष युवक काँग्रेस कल्याण तालुका ग्रामीण, जाफर मुंडे सरचिटणीस ठाणे काँग्रेस, लक्ष्मण मुठोळकर माजी सरपंच, चैतू मुठोळकर ज्येष्ठ शिवसैनिक, भास्कर टेंबे शाखा प्रमुख रायते, कैलास जाधव माजी सरपंच, आविश जुवारी प्रदेश सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस, नवनाथ मिरकुटे, रवींद्र मोरे, फहीम जुवारी, सुधीर सुरोशी, दीपक सुरोशी, सुनील ठाकरे, रमेश कथोरे ज्येष्ठ पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, हरेश पवार माजी उपसरपंच, भगवान पवार, मयूर सुरोशी उपसरपंच, कैलास रोहने माजी उपसरपंच, शनी पवार, प्रसाद पवार, अक्षय भगत प्रतिनिधी उमेदवार, अशोक आयरेकर व इतर अनेक महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचारासाठी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.